नमस्कार मैत्रिणींनो, आज मी करणार आहे पनीरचे पराठे. त्यासाठी मी पनीर किसून घेतलेले, आता मी त्यात टाकते. सर्वात आधी थोडासा चाट मसाला, नंतर धने पावडर, थोडीशी हळद, मोरिंगा पावडर, लाल तिखट. आता मी यात टाकणार आहे लसण. हे पेस्ट आहे ज्याच्यात लसण, अद्रक, हिरवी मिरची, सांबार, ओवा, जिरं. आता हे याच्यात टाकते मी. मिक्सरमधून काढलेलं आहे ते. आता यात टाकलं आहे मी सांबार, यात टाकले मी आता कांदा आणि शिमला मिरची चिरून सांग. आता मी यात टाकणार आहे मीठ आपल्या चवीनुसार. ठीक आहे, आता याला मी मिक्स करून याचा गोळा बनवून घेते.
तर इथे मी हे सगळं मिक्सचर करून घेतलेलं आहे. आता मी इथे कणिक भिज पराठ्यांसाठी मी कणिक भिजून घेते, मग तुम्हाला ती दाखवते.
आता आपण कढी बनवतोय, त्यासाठी मी कढई गरम केली. आता तेल गरम झालं आहे त्यात. आता मी यात हिंग आणि मोहरी टाकते, जिरं मोहरी. आता जिरं मोहरी तडतडले. आता याच्यात लसण, अद्रक, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि सांबारचं मिक्सरमधून वाटून घेतले ते मी टाकलं. आता हे पाच मिनटं होऊ देऊ आपण. हे थोडंसं होऊ देऊ. एक किंचित पाणी टाकू शिजण्यासाठी. आता आपण यात थोडेसे मेथीचे दाणे टाकू. आता हे चांगलं झालं आहे. आपण यात थोडीशी हळद टाकू. आता परत यात आपण थोडंसं पाणी टाकू.
तर त्यानंतर आपण बेसन आणि जे दही आहे मिक्सरमधून बारीक करून घेतले वाटून ते टाकू. आता आपण थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून घेतलं, त्यातलं पाणी टाकू. आता यात मीठ टाकू चवीपुरतं. चालू. आता चवीपुरता साखर टाकूयात. आता एक उकळी येऊ देऊ. आपली कढी झालेली तयार. आता आपली कढी तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. आता आपण पोळीचा उंडा बनवून घेतला आहे. आता तो लाटून घेऊ आपण थोडासा. आता लाटून झाला त्याच्यात आपण पनीरचं मिश्रण भरू. आता भरून झालं आहे मिश्रण. आता त्याला नीट असं गोल करून व्यवस्थित करायचं आणि त्याच्यानंतर मग ती कणिक एक्स्ट्राची काढून घ्यायची. आता पराठा पण लाटून घेऊ. असं हाताने प्रेस केल्याने पराठा फुटत नाही. आता आपण पराठा लाटून घेतोय. आता पराठा लाटून झाला आहे आपला. आता आपण तो तव्यावर टाकूया. आता पराठा लाटून झाला आहे. आता आपण तव्यावर टाकूया. आता एका साईडने झाला पराठा, आता दुसऱ्या साईडने शेकून घेऊ. आता परत एक दुसरा पराठा आपण लाटून घेऊया. यालाही सेम तशाच पद्धतीने भरायचे, म्हणजे आपले पराठे फुटत नाही. आता पराठा तसाच करून घ्यायचा पद्धतीने पहिल्यासारखाच. आता त्याला लाटून घेऊ आपण. तोपर्यंत हा दुसरा पराठाही शेकून घेऊ पहिला. बघू शकता तुम्ही.
तर पराठा परत मी तसाच सेम लाटून घेतलेला आहे पहिल्यासारखा. इकडे यालाही शेकणं चालू आहे माझंवालं. आता हा दोन्ही साईडनी चांगला झाला आहे. आता आपण तेल लावून घेऊया. दोन्ही बाजूंनी बरोबर तेल लावून घेऊ आणि पराठ्याला चांगलं खरपूस शेकून घेऊ, जेणेकरून तो कच्चा राहणार नाही. आता आपला पराठा झाला आहे, आपण तो आता काढून घेऊया. आपला एक पराठा आता तयार झालेला आहे. आता आपण दुसरा पण शेकून घेऊया. हाही दोन्ही साईडने आपण चांगलं शेकून घेऊ पराठा. तुम्ही बघू शकता पराठे किती छान झाले आपले दोघं पण. आता परत आपण त्यांना तेल लावून घेऊया दोन्ही साईडने. पहिले एका बाजूने लावूया. आता परत पराठा पलटवून घेऊ. आता दुसऱ्या बाजूने आपण तेल लावून घेऊया आणि पराठा मीडियम टू लो गॅसवर दोन्ही साईडने आपण चांगला शे शेकून घेऊया, जेणेकरून तो कच्चा राहणार नाही. बघू शकता तुम्ही आता आपला पराठा हा होण्यात आलेला आहे. आपण पराठ्यासोबत लोणचंही खाऊ शकतो किंवा शेंगदाण्याची चटणीही खाऊ शकतो, जी की आपण शेंगदाण्याची करू शकतो, पण मी याच्यासोबत कढीच केलेली आहे. आता आपण हा पराठा दोन्ही साईडने चांगला झालेला आहे पलटवून, आता काढून घेऊया. तर दोन्ही पराठे सुंदर झालेले. त्याच्यासोबत मी कढी घेते वाढून. अशा पद्धतीने आपले पनीर पराठा आणि कढी तयार झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.